रसिक श्रोते हो, मित्र हो, दर्शक हो, बंधूंनो आणि भगिनींनो, आंतरराष्ट्रीय जलदिनाच्या औचित्याने महाराष्ट्र जलसंपदा विभागामध्ये 35 वर्ष विभागीय अभियंता म्हणून काम पाहिलेले आमचे सन्मित्र माननीय श्री विश्वंभर नारायण काशीद यांच्याशी संवाद साधत आहोत. काशीद साहेब, मागच्या भागामध्ये आपण तुमच्या कुटुंबाचा एक सर्व पसारा आणि पार्श्वभूमी पाहिली.
होय.
अतिशय छान आणि ते मंतरलेले दिवस थोडक्यात होते.
होय होय.
परंतु त्या काळामध्ये शिक्षणाकडे ओढा कमी होता.
बरोबर.
मग तुमचा शैक्षणिक प्रवास कसा झाला ते जरा आमच्या दर्शकांना सांगा.
जी आम्ही राहत होतो काशीदवाडीवर पूर्वी आणि काशीदवाडीला आमचा वाडा मोठा बांधलेला आणि त्यात सगळे आम्ही भावंड असायचो राहणारी, चुलत भावाची, माझे चुलत भाऊ, मी आणि आमच्या बहिणी. तर तिथं राहत असताना माझे एक मोठे भाऊ शाळेला जात होते. भीमराव आहे, ते वडिलांनी शाळेत सगळ्याला टाकलं होतं. सगळ्यात मोठे चौथीपर्यंत शिकले, पण शेतीला माणसं कमी पडू लागले म्हणून त्यांना चौथीतनं काढलं, रामचंद्रला, आमचे मोठे भाऊ माझे.
बरं, हां.
आणि 2 नंबरचे भाऊ ते सातवीला, त्यांना शाळा नव्हती आमच्याकडे, सातवीला त्यांना मग कडलासला पाठवलं, जवळ्याला सातवीला शिकावं म्हणून त्यांना जवळ्याला सातवीपर्यंत शाळा होती. आमच्या इथं चौथीपर्यंतच होती अगोदर. आणि सातवीला त्यांनी ती जवळ्याला भावाला पाठवलं आणि भाऊ तिथे शाळेला गेल्यामुळं मग आम्ही 3 नंबरचा भाऊ शाळेला जायचा आणि तो जातो म्हणून मी जाऊन बसायला लागलो आणि मग भावासोबत.
बरं, भावासोबत. बरं.
आणि मग गुरुजी म्हणले ही जरा हुशार दिसते, ह्याला घेऊया, ह्यालाही शाळेत घाला. वडील म्हणले नाही नाही शेतीला राहू दे म्हणाले. नाही नाही, मग गुरुजी म्हणले ते थोडं तर शिकू द्या. मग ते शिकायलाच मला सुरू केलं. मग माझे मार्क, माझे हुशारी बघून आमचे जे मांग गुरुजी होते, ईश्वर पांडुरंग शेंडे होते, सातवीला मला रामचंद्र माडे गुरुजी वगैरे होते, माडे गुरुजी. आणि ह्या सगळ्या शिक्षकांनी शिकवत शिकवत मला म्हणजे फारच हुशार आहे म्हणाले. आणि मग ते हुशार आहे म्हटल्यावर मला ती सातवीला आमच्याकडे केंद्र परीक्षा होती जवळ्याला, केंद्र परीक्षा झाली सातवीला, मी केंद्रात एकटाच पास झालो.
बरं, त्यावेळेस किती मुलं होती सगळी?
त्यावेळेस 10 मुलं होती आम्ही वर्गात, 10 मुलामध्ये मी एकटा पास झालो.
10 मुलापैकी तुम्ही एकटे पास झाला. बरं बरं, हां.
आणि मग त्यावेळी आमच्याकडे जे माझे भावाचे मेवणे वगैरे होते, भोसले कंपनी महिपत्र वगैरे, त्यांनी माझं खूप कौतुक केलं. गावामध्ये सुद्धा आमच्या खूप कौतुक केलं. वाडीवर तर मी एकटाच पास झालो. आणि ते मग त्यावेळी मला म्हणजे आता जसं सत्कार वगैरे त्यावेळी पूर्वी काय माहीत नाही, पण ते सगळे म्हणायचे पोरगं हुशार आहे, चांगलं निघालं आहे, चांगलं असं पास झाला आहे वगैरे. आणि मग मला आठवीला ॲडमिशन मिळालं. ते आमच्या वाडीवर शाळा संपली सोनंदला.
कुठं? आठवीला? बरं बरं, हां.
वडिलांनी एक गावात हायस्कूल जस्ट सुरू केलं होतं, शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचं, सोनंद हायस्कूल सोनंद. आणि मग त्या सोनंद हायस्कूलला म्हटलं गावातच आपल्या शाळा आहे, जा गावातल्या गावात. मग गावात जायचं. त्यावेळी फॅसिलिटी नव्हती आम्हाला, काही सायकल वगैरे नव्हते, चालतच जायचं.
हां हां हां. चालत अनवाणी जायचं.
1900 आणि 1968 ते 68चा काळ, म्हणजे ते भूकंप झालेला कोयनेला तेवढं आठवतं आहे आम्हाला, 67ला सातवीला असताना.
हां हां हां. बरं. मग त्यावेळेस पेहराव कुठला होता शाळेमध्ये?
शाळेमध्ये हाफचड्डी आणि पांढरा शर्ट, बस एक शर्ट एक आठवड्यातनं आणायचं, ती एखादी जोड नसायची कधी, आणि ती जरी सोबत असली तरी ती कपडे तसेच कधी सणालाच आणायचे कपडे.
खाकी चड्डी, पांढरा शर्ट, तोच पेहराव. हां हां हां, हां. हं, हं, हं.
एकदा दिवाळीला आणले की पुन्हा पाडव्याला, पाडव्याला आणले की दिवाळीला, असे त्या ह्याच्यातनं मग आम्हाला एक दप्तर आणि एक ते पाट्या पूर्वी होत्या त्या सातवीपर्यंत पाटीच होती, म्हणजे पुस्तकं आणि पाटी, लिहायला काय दुसरं साधन नसायचं.
हां. हां. हं.
आणि पाटी, दगडी पाटी आणि दगडी पाटी आणि पेन्सिल, आणि ते असंच ती शाळा.
पाटी कुठली त्यावेळेस? ते दगडी पाटी. हां. हां, हां.
आत्ताच्या पोरांना ते माहीत पण नाही.
हां, हां, हां.
आणि त्या काळात आम्हाला ते आणि दप्तर आणि पुढे ते बरू पेन ते टाक म्हणून, तर सातवीपर्यंत आम्हाला बरू पेनच होतं, बरू पेन होतं.
हं. हं, हं, हं. बोरू पेन होतं तुम्हाला? बरं, बरं. हां.
ही पेन वगैरे आम्हाला माहीत नाही, बॉल पेन वगैरे ही पण बोरू बोरू.
हां, हां. बोरू, दौत आणि पेरू. हां.
आणि मग ते आम्ही काढायचं, ती बांबू घ्यायचं, त्याचं टोक करायचं आणि ते त्याचं दौत काढायची, शाई करायची. कधी कधी आम्ही शाईचा पण शोध लावला होता, रंगाच्या शाई करायच्या वेगळ्या, आणि ते ते रंगवत बसायचो.
हं, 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 हं.
पण असं ते दुसरं काही सोबत असं दुसरं काही काम नसायचं, कधीतरी शेतीतलं काम लावायचे, तेवढं करायचं आणि शाळा शिकायचं.
हं, हं. बरं, बरं.
किंवा गुरं राखायला किंवा म्हशी राखायला पाठवलं तर म्हशीवर बसून पुस्तक वाचायचं.
बरं.
आम्ही पुस्तक कधी सोडलंच नाही आणि ती गोडी लागली आम्हाला तिसरी चौथीपासून जी शाळेची.
बरं, बरं. तुमची घरची परिस्थिती एवढी चांगली होती, तरी तुम्हाला शिक्षणाची गोडी कसं काय त्यावेळेस लागली असं म्हणजे कोण?
होय, गोडी परिस्थितीचं एक परिस्थिती म्हणजे शिक्षण आम्हाला घ्यायला पाहिजे. त्यावेळी जर जे पुस्तक वाचायचो आम्ही, जुनी पुस्तक होती, साने गुरुजी वगैरे अशी जी पुस्तकं होती, आणि त्यातले जे वाचायचं किंवा इतिहास वाचायचो, मग आंबेडकरांचं कधी पुस्तक वाचायला मिळेल, असली पुस्तक वाचली की आम्हाला स्फूर्ती मिळायची.
हं. हं, हं. हं, हं. हां, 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 हां.
अरे आपण पण शिकलं पाहिजे, शिक्षण हे वाघिणीच दूध आहे असं ते कुठं तरी वाचलं की हार शिकलं पाहिजे आपण.
हं, हं. हं, हं.
म्हणजे शिकलेली माणसं मोठी होतात, ते सूटबूट घालतात, मग ते आपण अधिकारी होतो, असं कुठंतरी ती काल्पनिक आम्ही चित्र रंगवायचो आपल्याला कुणीतरी लोक नाही पुढे प्रत्यक्ष देईल, पण त्यावेळी वाटलं पण आपण करू प्रयत्न तरी करायला काय हरकत नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. पण ते प्रत्यक्षात पण आलं नंतर. हां, हां. हं, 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 हं.
आणि म्हणून मग अभ्यास करायचा.
हं, हं.
कंदीला त्यावेळी चिमण्या होत्या, चिमण्या लावून आम्ही रात्री अभ्यास करू चिमणीखाली, किंवा रात्री मग पहाटे आई उठले तर स्वयंपाकाला वगैरे उठले तर त्या जाळावर सुद्धा आम्ही कित्येक वेळा अभ्यास केला आहे.
हं, हं, हं.
म्हणजे असं काहीही करून अभ्यास करत राहायचं.
हं, हं.
त्या काळात साधनं नव्हतीच, बल्ब लाईट असलं पण हा विषयच नाही तिथे.
हं, हं. त्यावेळेस बोर्ड 10वीला होतं का 11वीला?
नाही, सातवीला बोर्ड होतं, सातवीला बोर्ड, सातवी बोर्डात मी पहिला पास झालो, नंतर 11वीला बोर्ड होतं.
7वीला बोर्ड होतं. हां. हं. हं, हं, हं.
मग आमच्या शाळेतलं जे नंतर दहावीला मी तिथं पहिला आलो.
हं.
प्रगती पुस्तकात आम्हाला 2-4 मुलांना पुस्तकाची प्रगती सगळ्यांना दिली होती, त्यात माझ्या प्रगती पुस्तकात मी पहिला नंबर होता.
हं. हं.
आमच्या शाळेमध्ये जे दप्तर होतं, रेकॉर्ड होतं ऑफिसचं, ते काही कारणामुळे जळून गेलं आणि जळून गेल्यामुळं मग आम्हाला दाखले नाहीत, मग शाळेला कुठं जायचं?
हं, हं. हं, हं, हं. हां, हां, हां.
मग आम्ही बहिणीकडे इथं पंढरपूरला आलो. माझा भाचा पण 11वीलाच होता त्यावेळी, आणि 11वीला मग आम्ही इथं आलो तर आम्हाला मग लोकमान्याला थोडे दिवस ॲडमिशन दिले, का 8 दिवस विदाऊट दाखल्याचं म्हणले राहा, पुन्हा दाखला, पुन्हा दाखला मिळाला नाही, काढून टाकलं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आपटेमध्ये गेलो, आपटेमध्ये पण एक महिनाभर बसू दिलं मिरासदार सरांनी वगैरे म्हणले, आपटे उपलब्ध खालची शाळा नदीकाठची, आणि मग तिथं आम्ही एक महिना काढला, त्यांनीही काढून टाकलं.
हं. आपटे उपलब्ध खाली. हां, हां. हं, हं, हं. हं.
मग कवठेकरला आलो. कवठेकरला त्यांनी एका माझ्या मित्राला 3 नंबरच्या माझ्या प्रगती पुस्तक ज्याचं होतं, सोनंदकर म्हणून, अनिल सोनंदकर, त्याला घेतलं होतं त्यांनी परीक्षा घेऊन.
आणि मग मी नंतर आलो की बाबा माझं असं चाललं, मलाही काढलं, तुम्ही घ्यायला लागते. मग त्यांनी बघितलं माझं प्रगती, अरे पहिला नंबर, ह्याला परीक्षा घ्यायला गरज नाही म्हटले, पहिला नंबर आलेला आहे.
हं. हं, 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 हं.
आणि याला डायरेक्ट ॲडमिशन दिलं मला कवठेकरला.
हं, हं.
आणि मग त्यावेळी मी पहिल्या नंबरने तिथेही पास झालो. ड तुकडीमध्ये मला 8 विषय घेऊन बसवलं, तरी पण मला फर्स्ट क्लास मिळाला.
किती विषय?
8 विषय, 8 विषय होते.
8 विषय होते त्यावेळेस. हां. हं, हं.
8 विषय घेऊन मी 11वीला बसलो केंद्र परीक्षेला आणि त्यात मला चांगले मार्क पडले.
हं. हं, हं.
म्हणजे त्यावेळच्या 1972 त्या चमकते तारेमध्ये माझं आजही फोटो आहे कवठेकरच्या पुस्तकामध्ये.
बरं, बरं, बरं. हां, हां.
तर त्यावेळी अशा तऱ्हेने मग शैक्षणिक पार्श्वभूमी झाली. पुढे मग मी विलिंग्डन कॉलेजला, माझे भाऊजी BSc ॲग्रीला होते दापोलीला, आणि मग Willingdon college, Willingdon college सांगलीला PDFYला मला तिथे ॲडमिशन मिळालं.
हं, हं. Willingdon Sangli. हं. हं.
आणि वडिलांची परिस्थिती चांगल्या असल्यामुळे वडील मला म्हणले शिक आता, तू शिकतोयस तर जरा बरं आहे.
हं, हं.
आणि पाहुणे रावळ्यांनी सगळ्यांनी सांगितले की शिकलं तर पुढं काहीतरी नोकरी वगैरे लागेल म्हणून जाऊ दे मुलं. मग मला PDFYला विलिंग्डनला घातलं आणि वडील दरमहा पैसे पाठवून द्यायचे. मग मला पुढे जरा BSc second इयरला FY BScला गेल्यावर मला वाटायचं की आपण डॉक्टर किंवा प्राध्यापक व्हायला पाहिजे होतं, पण ते मला ए ग्रुप घेतल्यामुळं मी इंजिनिअरिंगला जावं लागणार अशी परिस्थिती होती.
हं, हं. हं. हं.
तरी मी BSc join केलं होतं, मला प्राध्यापकच व्हायचं होतं म्हणून.
हं. हं, हं, हं.
गणितामध्ये मला 100पैकी 100 मार्क असायचे आणि गणिताचा शिकवण्या घ्यायचा असं खूप डोक्यात होतं. पण पुढे इंजिनिअरिंगला कॉल आला, वडील म्हणाले इंजिनियर होते तर जॉईन हो.
हं. हं, हं, हं.
आणि मग मी इंजिनिअरिंग जॉईन केलं. तिथेही मी फर्स्ट क्लासमध्ये 4 वर्ष 78ला BE सुटलो. आणि सुटल्या सुटल्या मग मला नोकरीचे कॉल पण आले चांगले.
बरं. मग त्यावेळेस नोकरीसाठी काय संघर्ष करावा लागला का?
आणि नाही, नोकरीला अजिबात संघर्ष करावा लागला नाही.
बरं.
त्यावेळी मला 50 एक कॉल हातात होते माझ्या. म्हणजे आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लिस्ट जाते, मागवून घेतली सगळे, आणि ही विद्यार्थी सुटणार आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना आम्हाला घरी कॉल सगळे.
बरं. हं, हं. बरं.
50 एक कॉलची फाईल होती, म्हणजे नगरपालिका असतील, PWDC, त्यावेळी नव्हतं, अजिबात नव्हतं.
बरं, बरं, बरं. म्हणजे आज जो संघर्ष आहे तो त्यावेळेस नव्हता. हां, हां, हां.
कारण महाराष्ट्रामध्ये इतके प्रोजेक्ट चालू होते आणि इंजिनियर्स कमी पडायचे.
बरं, बरं, बरं. हां.
आणि आपण कर्नाटकमधले डिप्लोमा होल्डर कसले ग्रॅज्युएट मिळेल तसे भरले होते.
हं. हं, हं.
महाराष्ट्रातले आपल्या कमी 7च कॉलेज असल्यामुळं खूप कमी मिळायचे इंजिनियर्स आणि 60 जागा प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे विद्यार्थी एवढे मिळत नव्हते इंजिनिअरिंगला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
50 एक विद्यार्थी जर सुटून जरी मिळाले असतील 40 विद्यार्थी, तेवढ्यात नोकरीला महाराष्ट्रात कमी पडायची संख्या.
हं, हं, हं.
आणि कामं भरपूर चालू होती विकासाची. 72पासून जे दुष्काळ झाला.
मग तुम्हाला नोकरीचे पर्याय एवढे असताना मग तुम्ही इकडे काय आला म्हणजे या खात्यामध्ये?
नाही, मला फॉरेनलाही चान्स होते तसे.
बरं.
माझे मेवणे होते BG Shirke, ते हे शिंदे कंपनी पसरणीची आहे.
हं.
आणि मग BG Shirke तू तुम्हाला पाठवतो म्हटले दुबईला.
हं.
पण वडील म्हणाले नको, आपल्या इथं जवळ आहे, तुम्ही इथं राहिलं पाहिजे, उजनी इथं उजनी प्रोजेक्ट चालू आहे. आणि मग मी सोलापूरला सर्कल विभागात जॉईन झालो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मग त्यांनी मला तिथून पुढे मला आष्टीवर पाठवलं 1978ला.
हं.
आणि ह्या असं करत मग MPSCला पण मी बसलो 2 वेळा.
हं, हं, हं.
MPSCला मी क्लास 2 सिलेक्टेड झालो, पण ते not recommended अपॉइंटमेंटमुळं मग राहून गेलो.
बरं. हं, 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 हं.
अशा त्या शैक्षणिक होऊन मग नोकरीला आमचं एक सुरुवात चांगल्या पद्धतीने झाली.
हं, हं.
मग पुढे 79ला लग्न वगैरे हा असा प्रवास झाला.
हं, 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 हं. हं, हं.
म्हणजे घरची सोबत असून सुद्धा की आपण शिकलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, आणि या माध्यमातून मोठे भाऊ गेले, त्या मोठ्या भावाच्या पाठीमागून तुम्ही शिक्षण करायला गेला आणि त्यावेळेस गुरुजींनी तुमच्यातला गुण हेरला आणि त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन दिलं.
होय, शिकलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे म्हणून मग ते पुढे होय, मी शिकलो शाळा, शिक्षण करायला शिकलो, गुण हेरला आणि त्या प्रोत्साहनामुळेच मी आज इथंपर्यंत आलो.
हां, म्हणजे गुरुजींनी प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळं त्यांचा प्रवास सुरू झाला आणि आज एक चांगल्या पदावर त्यांनी नोकरी करून आज ते सेवानिवृत्त आहेत.
हे खूप दिलं आमचे ग्रामीण भागातले गुरुजी पण त्यांना म्हणते. होय,
धन्यवाद काशीद साहेब.
नमस्कार.